मित्रांनो, या कंडिशनमध्ये जर तुमचा कापूस असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या, 2 दिवसांनी अमावस्या आहे आणि अमावस्याला आपल्या कापूस पिकावरती फवारणी करणं अतिशय गरजेचं आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 30 ते 40% कापसाच्या उत्पादनात घट करते तर ती म्हणजे बोंडअळी. बोंडअळी नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सध्या कापसावरती फवारणी घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 2 कीटकनाशकं सांगतो, कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करा. मेशी या कीटकनाशकाचा वापर करू शकता 30 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी, किंवा मित्रांनो तुम्ही कोरको किंवा व्हॅलेक्टिन या औषधांचा वापर करू शकता 30 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. या 2-3 कीटकनाशकापैकी कोणतंही एक औषध वापरा. बोंडअळी, त्याच्यासोबतच बोंडअळीचे जे काही अंडी असतात तर त्यांना सुद्धा मारण्याचं काम हे कीटकनाशक आपल्याला करताना पाहायला मिळतील. मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण आहे, कंटिन्यू पाऊस आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू असल्याचं पाहायला मिळतंय. पातेगळी भयंकर प्रमाणात होऊ शकते, तर ती होऊ नये याच्यासाठी एखादं चांगलं बुरशीनाशक वापरा, ज्याच्यामध्ये साप पावडरचा वापर करू शकता 40 ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो रेडोमिल गोल्डचा वापर करू शकता 40 ग्रॅम, किंवा शेतकरी मित्रांनो हारू या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 40 ग्रॅम. मित्रांनो, हे जे प्रमाण सांगितलेले आहे तर ते 15 लिटर फवारणी पंपसाठी आहे. अशा प्रकारे कॉम्बिनेशन करून तुम्ही सध्याच्या काळामध्ये तुमच्या कापूस पिकावरती फवारणीही करू शकता. व्हिडिओ आवडला असला तर इतर गरजूवंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. राम राम.